हॅलो, नमस्कार सर्वांना. Welcome back to my new vlog. So थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की हा व्लॉग कशा रिलेटेड आहे. तर आजचा व्लॉग मी थोडा वेगळ्या पद्धतीने बनवत आहे आणि व्लॉग हा आहे की काशाई देवीची यात्रा होती, आमच्या गावची यात्रा होती, जे ग्रामदैवत आहे त्याची यात्रा होती. सो दरवर्षी ती यात्रा असते आणि दरवर्षी आम्ही त्या यात्रेला जात असतो न चुकता, कारण की वर्षातून ती एकदाच भरते आणि आपल्या कुलदेवाला जायलाच पाहिजे, जे आपलं गावचं जे दैवत असतं त्याला जायलाच पाहिजे. सो आम्ही नेहमी काही ना काही असलं तरी आम्ही टाईम काढून जातच असतो, जरी सुट्टी असू नसो, थोडाफार वेळ काढून आम्ही सुट्ट्या वगैरे काढून जातच असतो. तर यावर्षीसुद्धा आम्ही गेलो होतो. यावर्षी आमची ॲक्च्युली प्लॅन नव्हता जायचा, कारण की ह्यांची तब्येत खूप खराब झालेली होती. पण असं म्हणतो ना आपण, देवाचं बोलवणं असतं तर मग आपल्याला जावंच लागतं. तर असं काहीसं झालं आणि लग्न पण होतं. सो त्या लग्नाला पण आम्ही जाणार नव्हतो, पण अचानक प्लॅन झाला आणि आम्ही निघालो. सो लग्न पण अटेंड करता आलं आणि यात्रेलासुद्धा जाता आलं. तर हा व्लॉग थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर यात्रेत मी थोडंफार शूट केलेलं आहे, सो ते आधी मी ॲड करते ह्याच्यामध्ये, तेवढं बघा. आणि मला पर्सनली दोन एक्सपिरियन्स आलेले आहेत, म्हणजे देवाबद्दल, म्हणजे आमची जी देवी आहे, म्हणजे सोनेवाडी या गावातली जी काशाई देवी आहे, तर त्या देवीबद्दल मला पर्सनली जे दोन अनुभव आलेले आहेत ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. सो काशाई देवीचं दर्शन घेतलं, त्यानंतर शेजारीच शंकराचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही आता चाललेलो होतो नैवेद्य दाखवायला.
Gang zero back, phone back, toll back, कपडे बॅक टोल, माझ्या करता चेज आणि कॉप करता ट्रॅक पोल. यंग पिढीची अशी मानकी डॉन लवकर रॅप करतो, वन साइड युथ मोटिवेट करतो, एक सजवा सांबाटाला हेट करतो, डॉन मध्ये माझ्यांना वेट करतो.
सो आम्ही मिरवणुकीत गेलो नाही, कारण की जास्त आवाज होता डीजेचा, सारंगला त्रास झाला असता. सो आम्ही इथेच थांबलो. तर इथे सगळे पाळणे लागले होते आणि सारंगला आम्ही फर्स्ट टाईम ह्याच्यात बसवलं आणि खूप आवडलं त्याला आणि तो 2 वेळा बसला आणि अजिबात घाबरला नाही. मग पोरांना आम्ही थोड्या वेळ इकडे खेळवलं आणि स्नेहा आणि विनोददा आणि सेजल पण येणार होते. सो आम्ही थोड्या वेळ त्यांची वाट बघितली. सो इथे वरती वीर खेळत होता आणि परीसुद्धा बसलेली होती, पण परीचं आम्हाला शूट करायचं विसरून गेले मी. परी दुसऱ्या ट्रेनमध्ये वगैरे बसलेली होती आणि वीर इथे मस्त एन्जॉय करत होता.
पळायला लागली आता चांगली. गर्दी लई कमी आहे वर्षी, कमी आहे.
सो तुम्ही बघितलंच असेल की आमच्या गावची यात्रा कशी झाली ते. मी जास्त काही शूट केलं नाही, एकदम थोडं शूट केलेलं आहे. आणि आम्ही थोडाच वेळ गेलेलो होतो गावात आणि मग घरी पाहुणे वगैरे पण येणार होते, सो आणि होते ऑलरेडी पण, त्याच्यामुळे मग आम्ही जास्त वेळ गावात पण थांबलो नाही. आणि आम्ही खूप जास्त लकी आहोत, कारण की आमच्या ज्या दोन सासवा आहेत, म्हणजे माझी सासू आणि माझी चुलत सासू, त्या कधीच आम्हाला म्हणजे असं म्हणतो ना आपण की सून म्हणून कधी आम्हाला त्या वागवत नाही किंवा असं कंपल्शन नसतं की सून आहे तर तू हेच कर किंवा तेच कर. तर आम्ही जाण्याच्या आधी ऑलरेडी सगळा स्वयंपाक रेडी होता, म्हणजे आई आमच्यासोबत होत्या, मी संगमनेरलाच थांबलेली होती माझ्या जावेच्या घरी, तर आम्ही तिथेच होतो. आणि आईंला म्हणजे घरी लग्न होतं, म्हणजे आईंच्या बहिणींचं, सो आई पण संगमनेरला आल्या होत्या तिघावरनं आणि नंतर आम्ही सगळेजण एकत्र येणार होतो, पण ह्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे आम्ही संगमनेरलाच आराम केला, त्यांना डॉक्टरकडे पण न्यायचं होतं. सो आम्ही इव्हिनिंगला डायरेक्ट गेलो 4:30-5 वाजता, म्हणजे सोनेवाडीला आमच्या गावच्या घरी. तर तोवर नानीने सगळा स्वयंपाक करून ठेवलेला होता आणि नानीचे सुद्धा आईवडील आलेले होते आणि म्हणजे ह्यांची आत्या वगैरे पण होत्या. सो मग नानींना थोडंफार हेल्प पण झाली त्यांची. सो नानींनी सगळं करून ठेवलं. त्यानंतर आम्ही गेल्यानंतर मग आईंनी पोळ्या वगैरे केल्या. सो आमचं असं असतं ना की आम्ही तिथे गेल्यावर म्हणजे मला आणि माझ्या जाऊबाईला, म्हणजे वहिनीला आणि मला, आम्हाला 2-3च कामं असतात. गेलो तर फक्त भांडे घासायचे, <laughs> झाडू मारायचं बस, नाही तर इकडे तिकडे फिरत बसायचं. बाकी सगळं काम हे आमच्या दोन्ही आया सांभाळून घेतात. तर त्यासाठी आम्ही दोघी पण जास्त लकी आहोत. रुपाली पण असते, पण रुपालीने आमचा मॅच टायमिंग होत नाही, कारण की ती पण जॉब करते. सो ती कधी येते, ती येते तेव्हा आम्ही नसतो किंवा मग अशा खूप गोष्टी होतात. सो तिचं आणि आमचा टाईम मॅच कधी होतच नाही. ती यावर्षी आलेली पण नव्हती यात्रेला. सो आम्ही जेव्हा जातो तेव्हा मग थोडंफार आम्ही त्यांना करू लागतो आणि असं कंपल्शन नसतं कोणत्या कामाचं की तू हे कर किंवा ते कर. सो आमच्या दोन्ही आया मस्तपैकी सांभाळून घेतात. गेलो तिकडे, नानींनी सगळा स्वयंपाक केलेला होता. नंतर आईने थोड्याफार पोळ्या केल्या. मग आम्ही गावात नैवेद्य दाखवायला आलो, जे की तुम्ही ऑलरेडी बघितलं असेल ब्लॉगमध्ये. त्यानंतर मग स्नेहा आणि विनोददादा येणार होते. स्नेहा ही माझी मावस जाव आहे आणि विनोददादा ह्यांच्या मावशीचा मुलगा आहे. सो ते पण येणार होते यात्रेला. सेजल पण येणार होती. सेजल ह्यांच्या मामाची मुलगी आहे. सो ते पण आमच्या गावच्या यात्रेला येणार होते. सो ते आले. मग ते आल्यानंतर तोवर आम्ही गावातच टाइमपास केला. 1-1.5 तास गावात थांबलो, ते येणार होते. सो पप्पा पण भेटले, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल. पप्पांच्या मामांचं गाव आहे. सो पप्पा माझे दरवर्षी गावच्या यात्रेला असतातच. तर पप्पांनासुद्धा भेटलो. मग घरी आलो. घरी आल्यानंतर नानींनी लगेच जेवायलाच वाढलं की जेवण वगैरे घ्या, परत तुम्हाला निघायचं आहे असं तसं. सो आम्ही जेवण वगैरे केलं, मग भांडे वगैरे घासले आणि आम्ही लगेच संगमनेरला जायला निघालो. सो असं काही आमची यात्रा होती. सेकंड डे आम्ही गेलो तेव्हा पण आम्ही पूर्ण वेळ आराम केला, ह्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे, आणि वीरची पण स्कूल होती. सो वीर स्कूलवरून आल्यानंतर मग आम्ही परत यात्रेला गेलो. तिथे पण आम्ही घरी नाही गेलो, थोडा वेळ यात्रेतच थांबलो. सो दरवर्षी मी काशाई देवीला साडी नेसवत असते यात्रेच्या दिवशी. सो मला साडी पण वटी पण भरायची होती, साडी पण नेसवायची होती. सो ते पण घेतलं, ते काही मी शूट नाही केलं. तर ते सगळ्या गोष्टी झाल्या. तर तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं की माझा एक्सपिरियन्स की काय म्हणजे मी एवढं का मानते. तर आधीपासून असं होतं ना की आपले जे आहे ना, आपण म्हणतो ना कुलदैवत, आता आमचं कुलदैवत आहे रेणुका माता आणि खंडोबा. सो ह्या दोन गोष्टींना मी जास्त मानते, रेणुका माता आणि खंडोबाला. म्हणजे दरवर्षी मी खंडोबाला जातेच, म्हणजे जेजुरीला जातेच. आणि गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही दरवर्षी वर्षातून एकदा माहूरला आम्ही जातोच. म्हणजे आणि ते गेलं पण पाहिजे, वर्षातून आपण एकदा आपल्या कुलदेवाला जाऊनच आलं पाहिजे. सो आम्ही हे फिक्स केलेलं आहे. जेजुरीला तर आम्ही जायचोच, तर आम्ही माहूरचं पण फिक्स केलेलं आहे की वर्षातून आपल्याला एकदा जायचंच आहे. सो काशाई देवीचा मला अजून एवढा काही एक्सपिरियन्स नव्हता. तर माझ्या लग्नाला आता 5 वर्ष होऊन गेलेत, 5.5 वर्ष झालेले आहेत. तर 2021ची गोष्ट आहे मी सांगते. तर 21ला असं झालं की गावची यात्रा होती आणि तेव्हा मी जॉब करत होती आणि मला सुट्टी नव्हती आणि सुट्टी भेटत पण नव्हती. लकीली मला एक दिवस सुट्टी भेटली, वीकडेजमध्येच यात्रा आलेली होती. सो एक दिवस मला सुट्टी भेटली. तर मी त्याच्या म्हणजे ज्या दिवशी मिरवणूक असते त्या दिवशी मी हाफ डे केला आणि माझी शिफ्ट तेव्हा 2 ते 10 असायची. सो मी हाफ डे केला. 6 वाजता मी ऑफिसमधून निघाली आणि 6:30पर्यंत आम्ही घरातून निघालो. माझं ऑफिस काय 5-10 मिनटावरच होतं. सो आम्ही तेव्हा रेंटने राहायचो वडगाव शेरीमध्ये आणि माझं ऑफिस विमाननगरला होतं. सो 5-10 मिनटाचंच अंतर होतं.
तर 6:30 वाजता आम्ही निघालो. तर मिरवणुकीच्या दिवशी आम्हाला मिरवणूक काही हाती लागली नाही. सो आणि नेक्स्ट डे आम्हाला फक्त एकच दिवस सुट्टी होती, जेव्हा मेन यात्रा असते. तर आम्ही विचार केला की ठीक आहे, आपल्याला देवीचं दर्शन घ्यायचं आहे, तेवढं आपलं काम होतं आहे. सो आम्ही देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि then आम्ही परत 3-4 वाजता पुण्याला जायला निघालो. आणि त्यावेळेस काय आमच्याकडे फोर व्हीलर वगैरे नव्हती, आम्ही दोघंच होतो, सारंग पण नव्हता तेव्हा. तर म्हणजे आम्ही बाईकवरच मोस्टली गावाला वगैरे यायचं असेल तर आम्ही बाईकवरच ट्रॅव्हलिंग करायचो. सो आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही पुण्याला जायला निघालो. पुण्याला जायला निघालो काहीतरी 3-3:30च्या दरम्यान. दर्शन वगैरे झालं आणि त्यावेळेस म्हणजे मी काही साडी वगैरे नेसवली नव्हती, म्हणजे त्यावेळेस माझं लग्नानंतरची पहिलीच दुसरी यात्रा होती. सो असं मी काही साडी वगैरे तेव्हा नेसवत नव्हती, वटी वगैरे काही भरत नव्हती देवीला. सो ते झालं आणि आम्ही निघालो आणि बाईकवरच चाललेलो होतो. संगमनेरपर्यंत आलो आणि आमच्यासोबत एक गोष्ट घडली, जी एवढी भयानक गोष्ट होती जी की मी अजूनसुद्धा विसरली नाही, अजूनसुद्धा मला आठवली तरी मला अंगाला काटा येतो. सो आम्ही चाललेलो होतो. आता संगमनेर साईडला जे लोकं आहेत किंवा आपले जे गावाकडचे लोकं आहेत जे माझे व्लॉग बघतात, सो त्यांना माहितीच असेल की संगमनेरला आपण जेव्हा जातो तर संगमनेरला जायचा एक रोड वेगळा आहे आणि सरळ जो जातो तो पुणे साईडला एक म्हणजे एक वेगळा रोड आहे. आणि त्यावेळेस नेमकं रस्त्यांची कामं चालू होती, म्हणजे जो बायपासचं जे काम होतं ना ते नेमकं त्यावेळेसच चालू होतं. आणि जेव्हा जो संगमनेरचा जो टर्न आहे ना तर तिकडनं आम्ही चाललेलो होतो आणि आपले ST महामंडळ लालपरी, सो ती आमच्या मागणं एवढ्या स्पीडमध्ये आली, एवढ्या स्पीडमध्ये, म्हणजे अक्षरशः ती बस माझ्या इथे होती. म्हणजे आपण असं म्हणतो ना की एवढंच अंतर होतं, 5 बोटांचं अंतर, आणि ती बस माझ्या डायरेक्ट इथे होती. आणि ह्यांनी ती म्हणजे एवढ्या जवळ अशी बस बघितली, म्हणजे मी असं बघितलं आणि मी एवढी घाबरली आणि लगेच ह्यांनी गाडी कंट्रोल करून एक साईडला घेतली. म्हणजे त्यांनी डायरेक्ट हँडलच फिरवलं आणि डायरेक्ट आमची शेजारी असं वावर होतं ते तिकडे आमची गाडी गेली. तर तिकडे पण आम्ही पडता पडता वाचलो. सो आणि नशीब असं होतं की मागून कोणती दुसरी गाडी नव्हती ओव्हरटेक करणारी, नाहीतर मग काय झालं असतं माहीत नाही. आणि ती बस एवढ्या अक्षरशः एवढ्या जवळ होती ना, म्हणजे आम्ही दोघंसुद्धा एवढं घाबरलो. Then मला एवढा राग आला, मी ह्यांना म्हटली त्याच्या मागे जाऊ आपण, मला माहीत नाही, मला त्या माणसाला पकडायचं आहे. सो हे मला म्हणे स्नेहल जाऊ दे, आपल्याला काय झालेलं नाही आहे. पण म्हटलं नाही, तुम्ही चला पुढे. सो आम्ही एवढं घाबरलेलं असताना पण आम्ही तिथपर्यंत गेलो. अमृतवाहिनीचं जे कॉलेज आहे त्याच्या बाहेर बस स्टॉप आहे ST बसचं, तर तो तिकडे आम्ही त्यांना ओव्हरटेक करतो, तो बसवाला थांबतच नव्हता. मी त्याला म्हटलं तू गाडी साईडला लाव, तो थांबवतच नव्हता. मग तिथे बस स्टॉप आहे तिकडे मग पॅसेंजर होते उतरणारे, तर त्याने तिथे गाडी थांबवली. सो तिथे थांबवल्यानंतर आमचे एवढे भांडणं झाले, म्हणजे मी खूप बोलली त्याला, खूप, म्हणजे जर तो खाली उतरला असता तर कदाचित आमचा मार पण खाल्ला असता, कारण की खूप वाचलो होतो आम्ही. म्हणजे आपण म्हणतो ना 1-2 सेकंदासाठी, नाहीतर आम्ही डायरेक्ट त्याच्या मागच्या चाकाखाली आलो असतो, एवढं आम्ही वाचलो होतो त्यावेळेस.
ते झालं, त्याच्याशी भांडलो. मग आजूबाजूची पब्लिक सगळी गोळा झाली. मग सगळे म्हणे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तिथे बस स्टॉपवर आम्ही थांबलो, कारण की अक्षरशः आमच्या दोघांचा थरकाप होत होता. म्हणजे आता मला बोलताना पण असं थोडंसं भीती वाटते नाही का, कारण की ते आठवलं तरी असं खूप भीती वाटल्यासारखं होतं. सो ते थांबलो तिथे आणि मला एवढं रडू आलं, मी एवढी रडली एवढी रडली आणि अक्षरशः ह्यांनासुद्धा रडू आलं. म्हणजे आपण असं म्हणतो ना, एक मरण जवळून बघणं काय असतं, त्या दिवशी आम्हाला तसं ते फील झालं. मग नंतरून थोडं शांत वगैरे झालो, आजूबाजूच्या लोकांनी आम्हाला पाणी वगैरे आणून दिलं, आम्ही पाणी वगैरे पिलो. तिथे बस स्टॉपवर आम्ही 10-15 मिनटं थांबलो. Then मी पप्पाला कॉल केला माझ्या, की पप्पा आमच्यासोबत असं असं सगळं झालं आहे. Then मग पप्पा मला काय बोलले की बघ राणी, म्हणजे मला घरी राणी म्हणतात सगळे. पप्पा म्हणे की आत्ता तुमचं एवढं, म्हणजे आपण ते गावची भाषा असते, काना कासोळ्यावरून जातं असं म्हणतात. तर पप्पा म्हणे आता एवढं सगळं झालं आहे, सो आता इथून पुढचा प्रवास करू नका, कारण की आम्ही गावापासून किती संगमनेर आमचं 10-12 किलोमीटरच आहे. तर आम्ही 10-12 किलोमीटरमध्येच आलो आणि असं झालं आणि पुढे आम्हाला परत 100 किलोमीटर जायचं होतं. सो माझे पप्पा बोलले की आता एवढा प्रवास नका करू पुढचा, आज तुमच्यासोबत हे झालं आहे, सो देवीनेच तुम्हाला वाचवलं आहे, तुम्ही आता रिटर्न या. मग पप्पा मला घ्यायला होते, ते पप्पांना म्हटलं तुम्ही काय आता धावपळ करू नका, आम्ही येतो आरामशीर. सो आमच्या गावाला मधून पण एक रोड आहे, कुरकुंडी का काहीतरी म्हणतात तिकडनं. सो आम्ही त्या मधल्या रोडने गावाला गेलो. तिथे गेल्यानंतर माझ्या सासूने आमच्या अंगावरून म्हणजे नाही का आपण नजर वगैरे काढतो तसं काही केलं आणि ते आम्ही मग परत सगळेजण पाया पडायला गेलो. मग सगळ्यांचं असं झालं की बाबा देवीनेच वाचवलं, देवीनेच वाचवलं. आणि हो, माझा पण तेवढा अनुभव आहे की चल आम्ही देवीसाठीच आलेलो होतो, का मला सुट्टी मिळत नव्हती, लकीली मला सुट्टी मिळाली, हाफ डे मिळाला, त्यामुळे आम्ही देवीला आलो आणि देवीनेच आम्हाला बोलवलं म्हणून मला सुट्टी मिळाली. आणि देवीची इच्छा होती की आम्ही अजून थांबावं, सो मे बी त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या झाल्या असतील. सो त्यावेळेस मी विचार केला की म्हणजे दरवर्षी, मग त्यावेळेस पप्पा बोलले की म्हणजे या देवीला नाही का साडी वगैरे हे कर करून, तर तेव्हापासून मी प्रत्येक वर्षी देवीला वटी भरवते, साडीसुद्धा नेसवते आणि यावर्षीसुद्धा नेसवली, मागच्या वर्षीसुद्धा नेसवली. तर ते झालं 2021ची गोष्ट. Then 2023ची गोष्ट सांगते. 2022ला पण आम्ही यात्रेला गेलो. 23ला जेव्हा गेलो, ॲक्च्युली 2021मध्ये म्हणजे ही गोष्ट मी आजपर्यंत कुठे रिव्हील नाही केली किंवा मी कोणाला सांगितली नाही, यूट्यूबवर तर मी कधी कधी बोलली नाही. तर 2021मध्ये माझं पहिलं मिसकॅरेज झालेलं होतं. माझी प्रेग्नेन्सी होती आणि बाळ चौथ्या महिन्यातच माझ्या पोटात वारलेलं होतं. सो ते आता त्याच्यावर आपण नको बोलायला. हां. सो 2023ची गोष्ट, आम्ही गेलो यात्रेत तिथे आणि तिथे मंदिरात ना एक आई असतात. तर जे सोनेवाडीमधले आहेत, खूप लोकं मला आता भेटले पण होते, जे बोलले की आम्ही तुमचे व्लॉग बघतो, छान असतात हे ते. माझी जाऊसुद्धा व्लॉग बनवते. सो आमच्या दोघींना खूप लोकं भेटले आणि ते बोलले की तुमचे व्लॉग्स खूप छान असतात, आम्ही बघतो हे ते. सो खूप लोकं आता बघतायत, तर तुम्हाला माहितीच असेल की मंदिरात कोणते, म्हणजे मला त्यांचं नाव नाही माहिती, सो मी त्यांना आईच म्हणते.
तर त्या आई असतात. तर आम्ही 2023ला जेव्हा यात्रेला आलो, आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही बाहेर निघालो. बाहेर पडत होतो तर त्या आईंनी आम्हाला थांबवलं, म्हणजे माझ्या मिस्टरांना आधी थांबवलं. आता माझ्याशी एवढी त्यांची ओळख नव्हती, सो माझ्या मिस्टरांना थांबवलं त्यांनी आणि ते म्हणे म्हणजे आता ह्यांना गावाला कसं घरी बालू म्हणतात, सो त्या पण ह्यांना बालूच म्हणाल्या. म्हणे बालू थांब, जा परत दर्शन घेऊन ये आणि देवीला सांग की पुढच्या वर्षी आम्ही तिघं जण दर्शनाला येऊ, असं बोलल्या त्या. तर आणि आमच्या ध्यानीमनी असं काही नव्हतं. म्हणजे जेव्हा माझं 2021मध्ये मिसकॅरेज झालं, त्यानंतर आम्ही बेबी प्लॅनिंगचं पूर्णच थांबवलं की जे म्हणजे आधी पूर्ण सेटल होऊ then आपण प्लॅनिंग वगैरे करू. आणि लकीली आमचं 2023मध्ये फ्लॅटचं काम झालेलं होतं, जे की आम्ही दोघांच्या कष्टांनी दोघांनी मिळून फ्लॅट घेतला आमचा 1 BHK. So त्यानंतर म्हणजे तरी पण आमच्या असं डोक्यात असं नव्हतं की आता बेबी प्लॅनिंग करायचं आहे किंवा काय, असं आमचं काहीच नव्हतं. पण त्या आई आम्हाला बोलल्या की जा आणि परत जा रिटर्न मंदिरात आणि दर्शन घेऊन या आणि देवीला म्हणा की पुढच्या वर्षी आम्ही तिघंजणं येऊ आणि आलो तर तुला साडी नेसवू असं. तर म्हटलं आता त्या बोलल्या तर मी ह्यांना बोलली ठीक आहे चला जाऊ म्हटलं आपण दर्शन घेऊ. Then आम्ही दर्शन घेतलं. डिसेंबरमध्येच प्रत्येक वर्षी यात्रा असते आणि जानेवारीमध्ये मला जानेवारी फेबमध्ये मला गुड न्यूज राहिली. सो त्यावेळेस पण मग मला अजून एक असं हे झालं की म्हणजे असं आमचं असं काही नव्हतं, पण मग ते लकीली राहून गेलं. सो तेव्हा मला अजून असा विश्वास वाटायला लागला की नाही की हां बाबा आहे, या देवीचं काहीतरी आहे. आणि जसं की म्हणजे नांदूरची आमची रेणुका माता आहे, तर त्यांच्यावर माझा खूप जास्त विश्वास आहे आणि मला खूप जास्त अनुभव आहे. आणि त्या देवीलासुद्धा मी जशी जॉबला लागले तसं मी वटी भरत असते आणि साडी नेसवत असते. तर त्या देवीचा मला अनुभव होताच, मग या देवीचा मला कधीच नव्हता. तर हे दोन मला अनुभव आले. सो तेव्हापासून मी डिसाईड केलं की आपल्याला कितीही काम असो किंवा काहीही असो, आपल्याला गावची यात्रा चुकवायची नाही आहे. आणि म्हणजे जरी आपल्याला किती काम असलं पण ते म्हणतो ना देवीचं बोलवणं असतं. यावेळेस खरंच आमचं शक्य नव्हतं, पण देवीनेच आम्हाला बोलवलं, त्याच्यामुळे आम्ही गेलो. आणि ह्यांची तब्येत खूप म्हणजे खूप खराब झालेली होती. सो आम्ही पूर्ण कॅन्सल केलेलं होतं, पण लकीली आमचा प्लॅन झाला आणि मी गेलो, देवीने आम्हाला बोलवलं. सो त्यावेळेस मग जेव्हा सारंग झाला, मग सारंग झाल्यानंतर मी लगेच 1.5-2 महिन्यातच मी परत काशाई देवीला आली होती. म्हणजे माझ्या सासरी आली. मग त्या आई पण तिथे होत्या, त्यांना बोलवून घेतलं. त्या घरी म्हणजे त्या घरी होत्या, मंदिरात नव्हत्या. त्यांना फोन करून बोलवून घेतलं. मग त्यांनासुद्धा साडी नेसवली आणि म्हणजे देवीला साडी नेसवली. आणि मग तेव्हा मी त्यांना सांगितलं की आई तुम्ही मला असं असं बोलले होत्या आमच्या दोघांना की तुम्ही परत पाया पडून या हे ते, आणि यावर्षी बरोबर तसं झालं. आणि मागच्या वर्षी सारंग काहीतरी 2.5-3 महिन्याचा होता यात्रेच्या वेळेस. तर त्यावेळेस आम्ही म्हणजे आधी जेव्हा बाळ झालं ना तेव्हा आम्ही ती साडी लगेच नेसवली आणि यात्रेच्या वेळेस परत नेसवली, असं केलं. का म्हटलं नको आता हे ते ते बोलले होते, सो आपण हे पण करूया, परत यात्रा असेल तेव्हा पण आपण परत जाऊयात. आणि यावर्षीसुद्धा आम्ही नेसवली. सो मला हे दोन एक्सपिरियन्स आले.
आणि छान वाटलं, खूप छान वाटलं मला की म्हणजे असं ध्यानीमनी नव्हतं, पण त्या आम्हाला बोलल्यात आणि त्यांच्यामुळे असं हे सगळ्या गोष्टी झाल्यात. तर आपण असं म्हणतो, पण देवाचं आपण जेवढं करू ना तेवढं चांगलं असतं. देव आपल्याला पावला पावलावर आशीर्वाद देत असतो आणि खूप जास्त अनुभव आहे आणि खूप छान वाटतं. सो तेव्हापासून आम्ही ठरवलं की काहीही असलं तरी आपल्याला यात्रेला जाणं भागच आहे आणि आपण जायचंच आणि दरवर्षी देवीला साडी आणि वटी हे भरायचंच. तर असा काही एक्सपिरियन्स होता. तर खूप जणं वाडीतले बघतात व्लॉग, तर तुम्हाला कोणता एक्सपिरियन्स आलेला आहे काशाई देवीचा, तर तो नक्की मला कमेंट करून सांगा किंवा माझ्या इंस्टाग्रामवर पण तुम्ही मेसेज करून मला सांगू शकता का तुम्हाला कोणता एक्सपिरियन्स आलेला आहे. सो शूट मी जास्त काय केलं नाही, थोडंफारच केलं होतं. मला तुमच्यासोबत हा एक्सपिरियन्स शेअर करायचा होता. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्लॉग मी आता इथे एंड करते. बाय.